नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो तर्फे पंचांग करते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं स्वागत करतो. चैत्र ते फाल्गुन हे आपल्याकडे बारा महिने जे सांगितले त्यातला प्रत्येक महिनाच हा अत्यंत महत्त्वाचा आहे. किंबहुना चैत्राला गुढीपाडव्याची सुरुवात होते म्हणून तो महत्त्वाचा, आषाढ महिन्यामध्ये चातुर्मासाची सुरुवात होते म्हणून तो महत्त्वाचा, तसंच प्रत्येक महिनाच महत्त्वाचा आहे. पण त्यातही कोणता विशेष महिना महत्त्वाचा असेल तर मार्गशीर्ष हा महिना जो आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. देवपूजा, साधना, मनशुद्धी यांच्यासाठीचा हा अत्यंत सुवर्ण काळ म्हणायला हरकत नाही. तर तो महिना अत्यंत महत्त्वाचा का आहे हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. जरूर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मार्गशीर्ष महिना जो आहे त्याचं महत्त्व सांगताना साक्षात भगवान श्रीकृष्णांनी देखील गीतेतल्या विभूती योगामध्ये मासाना मार्गशीर्षोहम असं सांगितलंय. बारा महिन्यांमध्ये मार्गशीर्ष हा जो महिना आहे तो माझं स्वरूप आहे असं भगवान श्रीकृष्ण साक्षात सांगतात. ज्याप्रमाणे पर्वतांमध्ये हिमालय पर्वत मी आहे त्याप्रमाणेच महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना मी असं श्रीकृष्णांचं सांगणं आहे. आता मार्गशीर्ष या नावाचा उगम किंवा नक्की हे नाव कसं पडलं हे पण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. चैत्रादी कालगणनेप्रमाणे हा नववा महिना आहे, म्हणजे चैत्रापासून तुम्ही जर सुरुवात केली तर हा नववा महिना येतो. त्याला मार्गशीर्ष असं का म्हणतात तर या महिन्याच्या पौर्णिमेच्या आसपास <clears throat> म्हणजे अगोदर, मागे पुढे किंवा त्या दिवशी मृगशीर्ष, ज्याला मृग नक्षत्र किंवा मृगशिरा असं सुद्धा म्हटलं जातं, ते येत असतं. म्हणून या मृगशीर्ष नक्षत्रावरून त्याला मार्गशीर्ष असं नाव पडलेलं आहे. त्यामुळेच आपल्याकडे प्रत्येक महिन्याची जी नावं आहेत ती नक्षत्रानुसार पडलेली आहेत, ती अशीच कधी कशी तरी पडलेली नाही आहेत. आता हा जो महिना आहे हा दक्षिणायनाचा शेवटचा टप्पा असतो आणि पुढे पौष महिन्यामध्ये जानेवारीला उत्तरायणाची सुरुवात होत असते. निसर्गामध्ये एक प्रकारची शांती, प्रसन्नता जाणवत असते या काळात आणि हीच खरी वेळ देवपूजा, ध्यानधारणा, जपतप यासाठी अत्यंत सर्वोत्तम सांगितल्यामुळेच मार्गशीर्ष महिना जो आहे हा एकंदरच पुण्यकृत्यांसाठी खूप अग्रेसर असा महिना सांगितला आहे. पुराणात या महिन्याचं महात्म्य असंख्य प्रकारे वर्णन करून सांगितलंय. एक अत्यंत सुंदर श्लोक सुद्धा याविषयी पुराणामध्ये आलेला आहे. तो असा आहे की स्नानेन दानेन च पूजनेन ध्यानेन मौनेन जपादिभिश्च वश्योथवा मार्गशिरेच मासी तथा न चान्येषु च गुह्यमुक्तम. याचा अर्थ काय होतो तर तीर्थस्नान, दानधर्म, पूजापाठ, ध्यान, मौन आणि जप या सर्व गोष्टी इतर महिन्यात फलदायी असतातच, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर केल्या तर त्याचं फळ असंख्य पटीने वाढतं असं सांगितलेलं आहे. हा महिना किंबहुना देवाला वश करणारा, भक्ती तुम्हाला प्राप्त करून देणारा आणि अत्यंत कृपादायी मानला जातो. त्यामुळेच भगवान श्रीकृष्ण सांगतात की निष्काम कर्म म्हणजे कोणतीही कामना विरहित भक्ती जर ह्या महिन्यामध्ये केली तर डायरेक्ट माझीच प्राप्ती त्या भक्ताला होत असते.
या महिन्यातील प्रत्येक दिवसच पवित्र सांगितलेला आहे. त्या महिन्यातले अत्यंत प्रमुख दिवस किंवा व्रत कोणती आहेत, उत्सव कोणते आहेत ते आपण आता पाहूयात. याच्यात जी मार्गशीर्ष शुक्ल पक्षामध्ये सर्वप्रथम जी पंचमी तिथी येते त्याला नागपूजेचं अत्यंत अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपल्याला फक्त श्रावण महिन्यात येणारी नागपंचमी माहीत असते, पण मार्गशीर्ष शुक्ल पंचमी जी आहे ती नागपूजेसाठी विशेष आहे. या दिवशी स्नान, दान, पूजन करून नागदेवतेची कृपा संपादन करायला सांगितलंय. नागपंचमी समान पुण्यकारी असा दिवस सांगितलेला आहे. नागांची पूजा करावी, विशेष नागाच्या प्रतिमेचं पूजन करून नागपंचमी सारखंच दूध लाह्यांचा नैवेद्य त्याला दाखवून नवनाग स्तोत्राचं पठण या दिवशी करावं, जेणेकरून कुंडलीतले नागशाप असतील ते सुद्धा नाहीसे होतात असं सांगितलेलं आहे. मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी, जिला चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी असं सुद्धा म्हणलं जातं, हा दिवस महाराष्ट्रात तर अत्यंत प्रसिद्ध आहे, कारण या दिवशी जेजुरी येथे श्री खंडोबाची यात्रा भरत असते. ज्यांच्या घरचा खंडोबा हे कुलदैवत आहे त्यांच्याकडे या शुक्ल प्रतिपदेपासून ते चंपाषष्ठीपर्यंत खंडोबाचा षडरात्र हा उत्सव असतो आणि त्याचं जे काही पारणं असतं या चंपाषष्ठीला नवरात्राचं उत्थापन होत असतं. मार्गशीर्ष महिन्यातली जी शुक्ल एकादशी आहे तिला मोक्षदा एकादशी म्हणतात. गीता जयंती याच दिवशी असते. याच दिवशी भगवान श्रीकृष्णांनी कुरुक्षेत्रावर अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश केलेला आहे, म्हणून हा दिवस गीता जयंती म्हणून देखील साजरा करण्यात येत असतो. या दिवशी गीतेचं पठण, ध्यान, दान धर्म केला तर मोक्ष प्राप्ती होते, म्हणूनच या एकादशीला मोक्षदा एकादशी असं म्हणलेलं आहे. मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशी ही जी तिथी आहे म्हणजे पौर्णिमेच्या अलीकडचा साधारण जो दिवस आहे, तेव्हा पिशाच मोचन नावाचं जे कुंड आहे काशी क्षेत्रामध्ये, तिथे स्नान किंवा श्राद्ध जर केलं तर पिशाच योनीत गेलेले जे कोणी आपले पितर असतील, आप्त असतील, तर त्यांना त्या दुर्गतीतून त्यांची सुटका होते आणि ते सद्गतीला जातात असं शास्त्रामध्ये सांगितलंय. या दिवशी विशेष करून आप्तांचं श्राद्ध या पिशाच मोचन कुंडावरती करावं असं प्राचीन ग्रंथांमध्ये सांगून ठेवलेलं आहे. त्यानंतर मार्गशीर्षातली पौर्णिमा जी असते ती प्रामुख्याने श्री दत्तात्रेय जयंती ही सांगितली आहे. या दिवशी प्रदोष काळामध्ये भगवान दत्तात्रेयांचा अवतार झालेला आहे, त्यामुळेच दत्त मंदिरामध्ये आरती असेल, दत्तात्रेय मंत्राचा जप असेल, दत्तयाग असेल, व्रत असेल, भजन इत्यादी करून दत्तात्रेयांचे भक्त मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा करत असतात. म्हणूनच मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांनी ज्याचा गौरव केला तो मार्गशीर्ष महिना म्हणजे शांती, श्रद्धा आणि साधनेचं असं हे प्रतीक आहे. या महिन्यामध्ये स्नान, दान, जप, ध्यान यांचा संकल्प अगदी अवश्य करा आणि जीवनामध्ये आनंद, समाधान, प्रकाश त्वरित आपण या महिन्यामध्ये आणू शकता. नमस्कार.